न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
बहुजन शिक्षण संघ संचलित शंभुक विद्यार्थी वसतिगृहात लोक कल्याणकारी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. प्रथम सत्रात नवनाथ अकोलकर, निळकंठ तरकासे, प्राध्यापक सुनील वाघमारे, संतोष त्रिभुवन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पूजा करून पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक शहरातील नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून संगमनेर रोडवरील भाजी मंडई जवळील शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्प अर्पण करून शहरातील मुख्य रस्त्यांवरून वसतिगृहापर्यंत काढली. दुसऱ्या सत्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या साहित्याचे अभ्यासक व्याख्याते नवनाथ अकोलकर यांनी महाराजांच्या जीवनचरित्रावर विचार व्यक्त करून विद्यार्थ्यांची मने जिंकली. या प्रसंगी मिशन वात्सल्य शासकीय समितीचे सदस्य मिलिंद कुमार साळवे, परिवर्तन फाउंडेशनचे विश्वस्त डॉक्टर संजय दुशिंग, गीतकार प्रबोधनकार निळकंठ तरकासे, परिवर्तन फाउंडेशनचे विश्वस्त आणि युनायटेड इन्शुरन्सचे कर्मचारी गोरख आढाव यांनीही आपले मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. वसतिगृहातील विद्यार्थी अनुक्रमे विराज घुले, अमोल घुले, ओम जवादे, नमो करंडे, ऋषिकेश सुलताने, यश त्रिभुवन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर भाषणे केले. तर संग्राम तुजारे, गौरव कहाते, अजय जाधव या विद्यार्थ्यांनी महाराजांच्या जीवनचरित्रावर भाषण करून पोवाडे सादरीकरण केले आणि सोहम मगरे, आर्यन घुले, शिवम माळी यांनी ढोलताशांचे उत्तम वाद्यकाम केले.
लढला होता. आग्र्याला जाऊन कोणी औरंगजेबाला भिडला होता. महाराष्ट्राच्या या मातीत एक पुरुष उभा राजा घडला होता. स्वराज्याचे बांधू तोरण, स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण संधी पावन. कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मूर्त देवरानात जिजाबाई राजगडात. जी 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 ओ राजे ओ जी राजे, प्रमाण केलं मातेला, ओ प्रमाण केलं मातेला, आमंत्रण दिले सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला. शेलार मामा होते संगतीला, परिमित निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला. तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघ लढाईला. तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघ लढाईला. धन्यवाद.
कार्यक्रमास विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे ॲडव्होकेट अमोल सोनवणे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव सुनील वाघमारे, कविता दिवे, शिवानी दिवे आदींची प्रमुख उपस्थिती होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सिद्धार्थ दिवे, आर्यन घुले, शिवम माळी, अर्जुन पवार, ओम कटारनवरे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोकराव दिवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिंपी समाज पंच मंडळाचे अध्यक्ष कैलास खंदारे यांनी केले. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.